नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 7 जुलै सोमवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्यातील विविध शासकीय पदांचा भरती संबंधीचा जुना आकृतीबंध आणि जुने नियुक्ती नियम यात आगामी 150 दिवसांच्या उद्दिष्ट कार्यक्रमांतर्गत सुधारणा करून या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगाभरती करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात केली. पुढील बातमी बघा. पंढरपूरमध्ये आज सकाळी एक ST bus दुभाजकावरून घसरून पलटी झाली. या अपघातात सुमारे 30 प्रवासी जखमी झाले असून काहींना किरकोळ तर काहींना गंभीर दुखापत झाली आहे. सर्व जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू असून परिस्थिती नियंत्रणात आहे. पावसामुळे रस्ता निसरडा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रशासनाने चौकशी सुरू केली आहे. पुढील बातमी बघा. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज विरोधकांनी विविध मागण्यांसाठी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. महागाई, शेतकरी प्रश्न, महिला अत्याचार आणि जलसंपत्ती व्यवस्थापन या मुद्द्यांवर विरोधकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे अधिवेशनाच्या सुरुवातीलाच वातावरण तापलं असून पुढील काही दिवस अधिवेशन गदारोळात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील बातमी बघा. पंढरपूर दर्शनासाठी रांगेत उभ्या असलेल्या एका भाविकाला सुरक्षा रक्षकाने काठीने मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे इतर भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली. या प्रकाराची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून संबंधित रक्षकावर कारवाई केली आहे. प्रशासनाने भाविकांच्या सुरक्षिततेसाठी खबरदारीचे उपाय वाढवले आहेत. पुढील बातमी बघा. पुणे घाट भाग, कोकण, विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा तसेच अमरावती जिल्ह्यांमध्ये IMDने रेड व ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. विशेषतः घाटात अतिवृष्टीचा धोका आणि धरणातून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतही पाऊस सुरू असून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू असून यासाठी येलो अलर्ट आहे. IMDच्या इशाऱ्यानुसार पालघर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.